Welcome to the Shivanyasfashion world. Shivanyasfashion world या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तरी आज आपण छत्तीस इंच साईजचा कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने तयार करायचं ते बघणार आहे. बऱ्यापैकी बरेच व्हिडिओ आपण ह्या साईज साईजच्या ब्लाऊजवरती बघितलेला आहे. तरी पण ह्या आज आपण एक पैठणीचा ब्लाऊज, पैठणीचं जे ब्लाऊजचं कापड आहे त्या कापडाचा एक कटोरी कटोरीचा ब्लाऊज तयार करणार आहोत. तर कशा पद्धतीने तयार करायचा हे ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी ह्याचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत. तरी आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं ते बघणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने इथे सांगितलेलं आहे. जे नवीन नवीन शिकत आहेत त्यांना व्यवस्थित समजेल अशा पद्धतीने इथं आपण तयार करत आहोत. तरी जे कापड घेतलेलं आहे आपण अस्तर घेतलेलं आहे ते थोडंसं तिरकं असल्याने सरळ करून घेतोय. ठीक आहे. तर सरळ करून घेतल्यानंतर आपण आपली जी मापे आहेत ती मापे आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहेत. तरी तुम्ही तुमची मा जे काही तुमच्याकडे मापे असतील ते मापे तुमच्याबरोबर घ्या. तर पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच, त्याच्यात आपण दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहे, कारण कटोरी ब्लाऊज आपण तयार करत आहे त्याच्यामुळे आपल्याला फ्रंट साईडला दीड इंच एक्स्ट्रा लागतं. तर अशा पद्धतीने आपण दीड दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर एक लाईन करून घेतली, त्याच्यानंतर ही अशा पद्धतीने खालच्या साईडहून सुद्धा आपण एक लाईन तयार करून घेणार आहे. हा आपला एक चौकोन तयार झालेला आहे. तर इकडून आपण शोल्डर घेतोय साडेपाच इंचाचा आणि अडीच इंचाची पट्टी. त्याच्यानंतर प पुढचा गळा आहे साडेपाच इंच आणि आपण आर्म आर्म होल म्हणजेच जो मुंडा आहे तो पण आपण साडेपाच इंचाचा घेतोय. ठीक आहे. अशा पद्धतीने एक डॉट तयार करून पूर्ण एक छोटासा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघ आपण अशा पद्धतीने एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. इकडूनही साडेपाच वरती खून करून घ्या आणि हे एक स्ट्रेट लाईन करून घ्यायची. त्याच्यानंतर इकडून बरोबर आपण अर्धा इंच पुढे घेणार आहे आणि अर्धा इंचावर एक सरळ तिरकी लाईन करून घेणार आहे. त्याच्यानंतर इकडून आपण एक इंच वरती घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडूनही एक इंच, म्हणजे एक आतला मुंडा आणि एक बाहेरचा मुंडा अशा पद्धतीने घेतला आहे. आपली छाती आहे छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग होतोय नऊ आणि दोन इंच जे आहे ते शिलाई मार्जिनसाठी असं आपण मापे टाकलेले आहेत. हे बघा, मागच्या आणि पुढच्या मुंड्याचा दोन्हीचा आपण आकार इथे देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण कट करून घेतोय. तर कमरेचा पार्ट बघूया आपण, कमरेला क कशा पद्धतीने आपण घेऊया. तर पुढचा गळा बघा अडीच इंच इकडे घेतलं, त्याच्यानंतर एक सरळ लाईन करून घ्यायची, वरती एक इंचावर घेऊन आपण एक पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडंसं इथं गळ्याच्या साईडला आपण अर्धा इंचाने कमी खा डाऊन करणार आहे आणि एक सरळ लाईन करून घ्यायची.
त्यानंतर आपण अशा पद्धतीने फोल्ड केलं म्हणजे आपली पुढची आणि मागची साईड दोन्ही साईड आपण एका वेळेस आपण कट करू शकतो. त्यासाठी आपण असा एक फोल्ड करून घेतलेला आहे. तर आता बघा आपलं कापड पूर्ण व्यवस्थित टाकून झाले. पुढची आणि मागची साईड दोन्ही साईड आपण ॲट अ टाईम क कट करत आहोत. तर आपली कंबर आहे तीस इंच, तीसचा चौथा भाग होतोय सात पॉईंट पाच. मग सात पॉईंट पाचवरती आपण पहिले तर खून करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपले जे टक्स असतात त्याचं एक इंच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी असं आपण माप घेतलेले आहेत. सरळ लाईन करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं आपला मागचा पार्ट व्यवस्थित कंप्लीट झालेला आहे. तर आपण आता कट करून घेऊया. बघा कशा पद्धतीने कट करायचं आहे. मागचा पार्ट कट करण्यासाठी आपण मागच्याच मुंड्याचा आकार घ्यायचा आहे, मागच्या मुंड्यापासूनच कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण मागचा आणि पुढचा पुढचा गळा या दोन्हीचं आपलं कटिंग झालेलं आहे. मागच्या गळ्यासाठी आपण सेपरेट मापे टाकणार आहोत. तर त्या त्यामध्ये मागचा गळा कशा पद्धतीने जसा आपण पुढचा गळा टाकला आहे त्याच पद्धतीने आपण मागच्या गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. बघा इथं दोन्ही पार्ट्स आपले बरोबर कट झालेले आहेत. आता हा झाला आपला पुढचा पार्ट आणि हा आहे तो आपला मागचा पार्ट म्हणजे बॅक साईड. आता पूर्ण उंची बघा, पूर्ण उंची आपल्याला तेरा इंच साडे तेरा इंच म्हणजे साडे चौदा इंचच आपल्याला उंची लागणार आहे. त्याच्यामुळे बॅक पार्टमधून आपण अर्धा इंच कट करून टाकायचं आहे. हे लक्षात ठेवायचे सगळ्यांनी, बॅक पार्टमधून आपण अर्धा इंच कट करून टाकणार आहे, कारण ते आपल्याला फक्त फ्रंट पार्टसाठी एक्स्ट्रा अर्धा इंच एक्स्ट्रा लागते, ते आपण घेणार आहे. बघा पूर्ण आपण साडेपाच घेतले, आठ इंचाचा गळा आहे, साडेपाच आणि आठ, साडेपाच, त्याच्यानंतर आठ इंच कुठपर्यंत होते ते बघून आपण बरोबर असा गळ्याचा आकार देऊन घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण मागचा गळासुद्धा गोलाकार टाकलेला आहे आणि तो गळा कट करून घेतोय. व्यवस्थित गळा असा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा बॅक पार्ट आपला कंप्लीट झालेला आहे. आता आपण फ्रंट फ्रंट पार्ट बघूया. तर इथे आपण आता फ्रंट पार्ट बघूया. फ्रंट पार्ट बघा पंधरा इंच पूर्ण उंची झालेली आहे. तर फ्रंट पार्टसाठी आता आपण आतला मुंडा जो बाहेरचा मुंडा होता तो बॅक पार्टसाठी ठेवला होता तो पण आपण कट करून घेऊया. त्याच्यानंतर आता आपण फ्रंट पार्टची मापे टाकायला सुरुवात करूया. इकडून बघा साडेतीन इंच ती सॉरी तीन इंचावरती आपण खून करून घेतलेली आहे. इकडून साडेतीन ते चार इंचावरती चार इंचावरती आपण इकडे खून करून घेतलेले आहे आणि एक सरळ लाईन करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इकडून बरोबर साडेपाच इंचावरती आपण खून करून करून घेतली आणि इकडून अडीच इंच असं आपण घ्यायचं आहे. आणि हे जे तीन पॉईंट आहेत ते तीन पॉईंट आपण इकडे जोडून घ्यायचे. बरोबर जे आपले तीन पॉईंट आहेत ते तीन पॉईंट व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत आणि कटोरीचा व्यवस्थित छान असा गोलाकार द्यायचा आहे. कटोरीचा जेवढा छान आकार देता येईल तेवढा छान पद्धतीने आकार द्यायचा आहे.
त्याच्यानंतर हे जे योगपट्टी आहे ती योगपट्टी आपण कट करून घेऊया. कटोरीचा पार्ट आपण कट करून घेतला आहे. तुम्ही सेम ह्याच पद्धतीने पेपरवरती सुद्धा कटिंग करू शकता. पेपरवरती कट करून जरी तुम्हाला ब्लाऊज पिसावरती टाकायचं असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर आता आपण बघूया की आपण स्लीव्ज कशा पद्धतीने कट करायच्या, त्याच्यानंतर आपण कटोरी कशी कट करणार आहे ते बघूया. ठीक आहे, राहिलेल्या कापडामध्ये आपण बाही बसवत आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने एक घडी केली. त्याच्यानंतर परत एकदा फोल्ड करायचा आहे, म्हणजे असं चार फोल्ड आपल्याला करायचा आहे. चार फोल्ड करून घ्यायचा आहे व्यवस्थित. चार फोल्ड करून घेतल्यानंतर मापे घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्या ब बाहीची जी पूर्ण उंची आहे ती आठ इंच आहे आणि एक इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी. म्हणजे जर तुम्ही अस्तरचा ब्लाऊज शिक तयार करत असाल तर अस्तरच्या ब्लाऊजसाठी आपल्याला एक इंच एक्स्ट्रा लागते. त्याच्यानंतर हे सरळ स्ट्रेट लाईन करून घ्यायचे, दोन्ही साईडनं सेम माप घ्यायचे आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपली मापे आपण टाकायला सुरुवात करूया. हे चार फोल्ड आहे. त्याच्यानंतर इकडून बघा साडेतीन इंचावरती एक पॉईंट करायचा आहे. त्याच्यानंतर इकडून नऊ इंच, बरोबर नऊ इंचावरती पॉईंट करायचा आहे. इकडूनही नऊ इंचावरती पॉईंट करून घ्यायचा आहे आणि एक सरळ स्ट्रेट लाईन करून घ्यायची आहे. बघा साडेतीन इंचावर बरोबर आपली ती खूण येते. त्याच्यानंतर तिकडून आपण दोन इंच जे शिलाई मार्जिनसाठी घेणार आहे त्या थोडंसं घेऊया. त्याच्यानंतर इकडूनही दोन इंचावरती एक खूण करून घ्यायची आणि एक जो फिश कट आहे म्हणजे फिशचा जो आकार आहे तो आपण आकार इकडे देऊन टाकायचा आहे. म्हणजे हा अशा पद्धतीने आकार दिल्यानंतर आपली बाही व्यवस्थित कट कट करता येईल. ठीक आहे, साडेचार इंच दंड आहे तर दंड आणि त्याच्यात दोन इंच एक्स्ट्रा असं आपण घेतलेलं आहे आणि बरोबर तो दोन्ही पॉईंट आहे ते जोडून घ्यायचे. त्याच्यानंतर कट करून घेऊया. सिंपल आहे, जर समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. एकदा दोनदा व्यवस्थित व्हिडिओ बघितल्यानंतर छोटे छोटे पॉईंट्स आहेत ते कंप्लीट होऊन जातात. इथे आपली ब्ला बाही झालेलं आहे. बाहीमध्ये आपल्याला आतल्या मुंड्याचाही आकार देऊन घ्यायचा आहे. आतल्या मुंड्याचा आकार आपण कशा पद्धतीने द्यायचा तो व्यवस्थित बघा. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तो आकार देऊन झाल्यानंतर तो जो आहे तो फोल्ड केलेला ते आपण ओपन करायचा आहे आणि इकडे अशा पद्धतीने ती बाही तो जो आकार आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. फक्त एकाच साईडने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ते ओपन केल्यानंतर आपण कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली बाही जे आहे, बाहीचं कटिंग आहे ते दिसलं पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघूया कटोरी. कटोरी आपण कशा पद्धतीने वाढवायची आहे ते. कटोरी वाढवण्यासाठी आपण काय केलं आहे, थोडं कापड घेतलेलं, अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि जी आपली रफ कटोरी आलेली आहे ती कटोरी आहे अशी आपण त्या पिसावरती काढून घ्यायची आहे. जी कटोरी आहे ती आहे अशी त्या पिसावरती काढून घ्यायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे तर दोन्ही साईडून दीड दीड इंच एक्स्ट्रा घे, म्हणजे ह्या साईडून अर्धा इंच घ्यायचं आहे, खालच्या साईडून आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. ह्या साईडून अर्धा इंच घेतलेला आहे आणि वरतूनही अर्धा इंच असं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. अर्धा इंच फक्त एक्स्ट्रा घ्यायचं आहे, जास्त कापड घ्यायचं नाही. त्याच्यानंतर खालच्या साईडून आपल्याला दोन्ही साईडून दीड दीड इंच असं एक्स्ट्रा घ्यावं लागतं. कटोरी ज्यावेळेस आपण वाढवतो त्यावेळेस दोन्ही साईडून आपल्याला दीड दीड इंच कापड एक्स्ट्रा घ्यावं लागतं. बघा इकडे दीड इंचाचा आपण एक पॉईंट देणार आहोत, त्याच्यानंतर इकडच्या साईडून दीड इंचाचा पॉईंट देऊया आणि हे दोन्ही पॉईंट आहेत ते जोडूया आणि इकडून हा कटोरीचा आकार देत देत हे दोन पॉईंट जॉईन करूया. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा दोन्ही पॉईंट आपण जॉईन करून घेतले. त्याच्यानंतर ह्याचा सेंटर घ्यायचा आहे. हे दोन्ही जे पॉईंट आहेत आलेले आहेत नवीन, त्या दोन्ही पॉईंटचा सेंटर घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, तो सेंटर आला. त्याच्यानंतर सेंटरच्या खाली एकूण आपल्याला काय करायचं एक दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने इकडे पण आपण दीड इंच वाढवून घेतलं आणि हे जे दोन पॉईंट आहे, दोन्ही तिन्ही पॉईंट आहेत ते एकत्र जोडून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपण इथे कटोरी तयार केलेली आहे. आता कटोरी कट करून घेऊया. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित कटोरी कट करून घ्यायची आहे. ह्याच्यानंतर आपण एक दोन टक्सचा बा ब्लाऊज कशा पद्धतीने तयार करायचा ते बघणार आहोत. एक डिझायनर ब्लाऊज आपण तयार करणार आहोत दोन टक्ससाठी. तोही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल किंवा मे बी तुम्ही बघ बघेपर्यंत अपलोड झालेलाही असेल तरी आपल्या चॅनलला व्हिजिट द्या आणि तिथे बघा अवेलेबल आहे का. अगदी सोप्या पद्धतीने तो ब्लाऊज सांगितलेला आहे, सांगणार आहे की कशा पद्धतीने तयार करायचा आहे, तोही व्हिडिओ नक्की बघा. बघा अशा पद्धतीने आपला कटोरी ब्लाऊजचं कटिंग कंप्लीट झालेलं आहे. तर आता हे जे क आपण अस्तर कट केलेलं आहे ते अस्तर आपण जे आपण कापड कट करणार आहात त्या कापडावरती टाकून व्यवस्थित सगळ्या साईडून व्यवस्थित, म्हणजे थोडंसं आपण काय करायचं आहे, एक्स्ट्रा एक्स्ट्रा कापड ठेवायचं. अस्तर जे आहे ते आपलं अस्तर एक्झॅक्ट मापावरती आहे आणि जे आपलं कापड असेल ते कापड थोडं आपण थोडं थोडं एक्स्ट्रा ठेवणार आहे, कारण की कधी कधी कापड थोडंफार सरकतं, त्यावेळेस आपल्याला त्या कापडाची मदत होते. त्याच्यामुळे नेहमी कापड थोडं एक्स्ट्रा ठेवायचं, ॲक्युरेट कापड कधीच कापायचं नाही. जे साडीचा पीस असेल तो साडीचा पीस हा ॲक्युरेट कधीही कापायचा नाही, तो थोडा थोडा एक्स्ट्रा ठेवायचा. जसं की आपण इथं बघत आहात, तिथं आपण थोडे थोडे एक्स्ट्रा कापड ठेवलेले आहेत. म्हणजे पूर्ण आपले सगळे जे अस्तरचे काप अस्तर कट केला आपण ते सगळं पूर्ण व्यवस्थित कापडावरती ठेवून ह्या अशा पद्धतीने ब्लाऊज अशा पद्धतीने आपण सगळे कापड कट करून घेणार आहोत. ह्याच्यानंतर आपले स्टिचिंगचाही व्हिडिओ लवकरच अपलोड होत आहे, तर तोही व्हिडिओ बघा आणि झाल्यानंतर कमेंटही करा की तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब क सॉरी व्हिडिओला आपल्या लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे कोणी फ्रेंड्स असतील तर त्यांना ही हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपण काय करतोय तर ज्यांना शिकायचं आहे, ज्यांना नव्याने ते जे शिकत आहे त्यांच्यासाठी अगदी सोप्या सोप्या पद्धती, छोट्या छोट्या पद्धती आपण इकडे आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहे. तरी हे चॅनल त्यांना खूप हेल्पफुल ठरेल, त्यांच्या भविष्यात त्यांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजतील आणि तेही चांगल्या पद्धतीने ब्लाऊज तयार करू शकतील. Thank you.